जग वेगानं बदलतंय. रोज नवनवं तंत्रज्ञान जन्माला येतंय. तंत्रज्ञानात अलीकडच्या काळात मोठ्या झपाट्यानं बदल झालेत. या तंत्रज्ञानाला आत्मसात करण्याची पिढीलाही त्यांच्याशी सुसंगत नावं दिली जात आहेत. येणारा काळ हा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेचा काळ असणार आहे. या काळात म्हणजेच 2025 ते 2039 या काळात जन्माला येणाऱ्या मुलाला gen beta म्हणजेच beta जनरेशनचे मूल म्हणून ओळखले जाणार आहे. तर भारतात 1 जानेवारीला gen beta पिढीचे पहिले मूल मिझोराममध्ये जन्माला आले. मिझोरामच्या आयझॉलमध्ये 1 जानेवारीच्या रात्री 12 वाजून 3 मिनिटांनी जन्माला आलेल्या या बाळाचे फ्रँकी झांडेग असे नाव ठेवण्यात आलं आहे. तर काय आहे ही gen beta आणि प्रत्येक पिढीला नाव ठेवण्याची काय पद्धत आहे हे आपण आजच्या व्हिडिओमधनं जाणून घेऊया. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. 2025 पासून जन्मणाऱ्या पिढीला generation beta हे नाव ऑस्ट्रेलियन लोकसंख्या शास्त्रज्ञ आणि भविष्यवादी मार्क मॅकक्रिंडल यांनी दिलंय. 2025 ते 2039 या काळात जन्मणाऱ्या पिढीला gen beta म्हणून ओळखले जाईल. जनरेशन अल्फाची उत्तराधिकारी म्हणून या पिढीचे नाव ग्रीक वर्णमालिकेतील दुसरे अक्षर beta असे देण्यात आलंय. generation beta ही कृत्रिम बुद्धिमत्तेच्या जगात वावरणारी पहिली पिढी असेल. मॅक्रिंडलने स्पष्ट केले आहे की जनरेशन अल्फाने स्मार्ट तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचा उदय अनुभवला, तर generation beta ही AI आणि ऑटोमेशन हे दैनंदिन जीवनात पूर्णपणे अंतर्भूत झालेल्या काळाचे प्रतिनिधित्व करेल. शिक्षण आणि कामाच्या ठिकाणांपासून आरोग्य सेवा आणि मनोरंजनापर्यंत कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर ही पिढी अनुभवेल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही पिढी खऱ्या अर्थाने ग्लोबल पिढी असेल, म्हणजे कोणता एखादा देश किंवा प्रांत ही यांचे कार्यक्षेत्र मर्यादित असणार नाहीये. खरे तर मानवी पिढ्यांना नावे देण्याची पद्धत आत्ताची नाहीये. 20व्या शतकापासून सुरुवातीलाच ही पद्धत सुरू झाली. महायुद्धामुळे जग जेव्हा अस्थिर झाले होते, जगभर महामंदीचे सावट होते, अशा काळात जन्माला आलेली म्हणजेच 1928 ते 1945 या काळात जन्माला आलेल्या पिढीला सायलेंट जनरेशन म्हणून ओळखले जाऊ लागले. ही पिढी परंपरावादी अशी होती. दुसऱ्या महायुद्धामुळे आलेल्या महामंदीचा सामना करण्यातच या पिढीचा काळ गेला. त्यानंतर दुसरी पिढी होती ती बेबी बूमर्स पिढी होती. 1946 ते 1964 या काळात जन्माला आलेली ही युद्धोत्तर पहिली पिढी. ही पिढी महायुद्धातून सावरत कुटुंबाकडे लक्ष देत आर्थिक उन्नतीवर लक्ष केंद्रित करणारी होती. त्यानंतरची पिढी जनरेशन एक्स म्हणून ओळखली जाऊ लागली. 1965 ते 1980 या काळात जन्माला आलेली ही पिढी नव्या तंत्रज्ञानाचा काळ सुरू होण्याच्या सुरुवातीची पिढी होती. ही पिढी स्वतंत्र विचाराची, जुन्या आणि नव्याला जुळवून घेणारी आणि नवे तंत्रज्ञान स्वीकारण्याची तयार असलेली पिढी होती. त्यानंतरचा काळ होता तो नव्या सहसत्रकाला सामोरे जाण्याचा. म्हणूनच या पिढीला म्हणजेच 1981 ते 1996 या काळातील पिढीला मिलेनियल्स म्हणजेच जेनवाय पिढी म्हणून ओळखले जाऊ लागले. ही पिढी डिजिटल तंत्रज्ञानाची पायोनीर म्हणून ओळखली जाऊ लागली. ही पिढी सामाजिकदृष्ट्याही सहकार्य करणारी, मूल्ये जपणारी अशी आहे.
नव्या सहस्त्रकात म्हणजेच 1997 ते 2010 या काळात जन्माला आलेली पिढी ही जनरेशन झेड म्हणून ओळखली जाते. आता या पिढीला पहिले खरं तर डिजिटल नेटिव्ह म्हटले जाते, म्हणजे ही पिढी डिजिटल तंत्रज्ञान खऱ्या अर्थाने जगणारी पिढी म्हणून ओळखली जाते. ही पिढी सामाजिकदृष्ट्या जागरूक म्हणून ओळखली जाते. त्यानंतरचा काळ सुरू झाला तो म्हणजे डिजिटल तंत्रज्ञानाचा पुढचा काळ, तो म्हणजे उच्च तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्तेची तोंड ओळख असलेला काळ. या 2011 ते 2024 या काळात जन्मलेल्या पिढीला जनरेशन अल्फा म्हणून ओळखले जाते. ही पिढी चिल्ड्रन ऑफ मिलेनियल्स आणि उच्च तंत्रज्ञान आत्मसात करणारी पिढी म्हणूनही ओळखली जाते. आणि आत्ताची येऊ घातलेली पिढी म्हणजे generation beta पिढी. 2025 ते 2039 या काळात जन्माला येणारी पिढी ही खऱ्या अर्थाने कृत्रिम बुद्धिमत्तेची पिढी म्हणून ओळखली जाईल आणि संपूर्ण जग हे या पिढीचे कार्यक्षेत्र असेल. भविष्यवेत्ता मार्क मॅक्रिंडल यांनी या पिढीचे वर्णन जनरल beta असे केलंय, पण ही पिढी सामाजिकदृष्ट्या कशी असेल ते मात्र त्यांनी सांगितलं नाहीये, कारण कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे सामाजिक स्थिती नेमकी कशी असेल हेच सांगणे अवघड झाले आहे. एक मात्र खरे की ही पिढी शाश्वत विकासाला प्राधान्य देईल असे मात्र मॅकक्रिंडल यांना वाटते. 2035 पर्यंत या पिढीचे नागरिक जागतिक लोकसंख्येचा 16% भाग असतील. beta पिढी 22वे शतक पाहिल असा मॅकक्रिंडल यांना विश्वास वाटतो.